नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठीत एक म्हण आहे, गुळाने मरणाऱ्याला विष द्यायची गरज नाही. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध हे गेल्या अनेक दशकांपासून तणावपूर्णच राहिले आहेत. पाकिस्तानकडून सातत्याने चालवली जाणारी कुरापत, दहशतवाद्यांना पाठिंबा आणि शस्त्रसज्ज कारवायांमुळे भारताला वेळोवेळी कठोर पावले उचलावी लागली आहेत. याच पार्श्वभूमीवर भारताने केलेल्या एअर स्ट्राईकने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. हे केवळ एक सामरिक पाऊल नव्हते, तर भारताच्या संयमाला आणि क्षमतेला दिलेले ठोस उत्तर होते. या प्रकरणानंतर भारतातील काही नागरिकांनी पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात हल्ला करून पाकिस्तान अधिकृत काश्मीर म्हणजेच POK हस्तगत करण्याची मागणी केली. मात्र ही अपेक्षा तात्कालिक भावना असून युद्ध कोणालाच परवडणारे नसते, याची जाणीव दोन्ही देशांच्या वरिष्ठ नेतृत्वांना आहे. त्यामुळे केवळ जनतेच्या भावना शांत ठेवण्यासाठी आणि देशांतर्गत राजकीय हेतूंनी दोन्ही देशात दंड थोपटणे चालते. POK भारताने युद्ध करून घेण्याची गरज नाही, कारण जे गुळाने मरणार आहे त्याला विष द्यायची गरज नसते. पाकिस्तानमध्ये सध्या असंतोष शिगेला पोचला आहे. बलुचिस्तान, सिंध, खैबर पख्तूनख्वा अशा विविध प्रांतांमध्ये सरकारविरोधी चळवळी सक्रिय आहेत. प्रत्येक प्रांत आपापल्या अधिकारांसाठी आणि स्वातंत्र्यासाठी पाकिस्तान सरकारविरुद्ध लढा देत आहे. पाकिस्तानमध्ये लष्करी शासकांवर देशाच्या संसाधनांची लूट केल्याचा आरोप आहे. उदाहरणार्थ, माजी लष्कर प्रमुख जनरल कमर जावेद बाजवा यांच्या कुटुंबाने त्यांच्या कार्यकाळात अब्जावधींची संपत्ती जमा केल्याचा दावा आहे. लष्कराने आर्थिक क्षेत्रात हस्तक्षेप करून क्रोनी भांडवलशाहीलाही प्रोत्साहन दिले आहे. माजी लष्कर प्रमुख जनरल अशफाक कियानी यांच्या भावांवर इस्लामाबादमधील अब्जावधींच्या गृहनिर्माण घोटाळ्यात सहभाग असल्याचा आरोप आहे. यामुळे व्यापक गरिबी आणि असमानता वाढली आहे, ज्यामुळे POKसह भारतातील असंतोषात वाढ झाली आहे. जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याऐवजी पाकिस्तान सरकार काश्मीर प्रश्नाचा उपयोग भारताला शत्रू म्हणून दाखवून आंतरिक समस्यांपासून लक्ष विचलित करण्यासाठी करते. यामुळे भ्रष्टाचार, आर्थिक अपयश आणि देशाची दुरावस्था यासारख्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष होत आहे. काश्मीरचा मुद्दा जिवंत ठेवून हिंदुस्थान विरोधात भावना भडकून जनतेचे लक्ष दुसरीकडे वळवले जाते. हेच त्यांच्या धर्माधारित राजकारणाचे प्रमुख शस्त्र बनले आहे.
POK मध्ये देखील असंतोष वाढत आहे. तेथील लोक भारतातील विकास, प्रगती आणि स्थैर्य पाहून स्वतःची तुलना करू लागले आहेत. जेव्हा हा असंतोष उफाळेल तेव्हा कोणतेही युद्ध न होता POK आपोआपच भारतात सामील होईल. पाकिस्तानची आतून होणारी झीज ही त्याच्या अखेरचा संकेत ठरेल. भारताने शांतता, संयम आणि सामरिक सक्षमता यांचा योग्य समतोल साधत पाकिस्तानच्या कुरापतींना प्रत्युत्तर दिले आहे. युद्ध न करताही पाकिस्तानसारख्या अस्थिर देशाच्या नाशाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे भविष्यात काश्मीर प्रश्नाचा गुंता पाकिस्तानच्या अंतर्गत अस्थैर्यामुळेच सुटेल अशीच आशा बाळगायला हरकत नाही. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.